सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. लिओ क्लब ऑफ शिर्डी साईतर्फे श्री साई आश्रया अनाथ आश्रम या ठिकाणी पर्यावरण पूरक गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा नुकतीच घेण्यात आली आहे. अनाथ आश्रमात राहणाऱ्या सुमारे सत्तर मुलांनी या कार्यशाळेत आपला सहभाग नोंदवला आहे. मुलांचे वेगवेगळे गट करून त्यांना शंभर किलो शाडू माती उपलब्ध करून देण्यात आली आहे. सौ निकिता कडू, सौ अंकिता घोगरे व खुशी पारख यांनी या मुलांना श्री गणेश मूर्ती बनवण्याचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण दिलंय. या कार्यशाळेत शाडू मातीच्या एकूण पंचावन्न गणेश मूर्ती तयार करण्यात आल्यात. या मूर्तीच्या विक्रीतून जमा होणारा निधी विधायक कार्यासाठी वापरण्याचा लिओ क्लब ऑफ शिर्डी साई यांचा मानस आहे. या कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष हर्ष पारख, सचिव साईश गोंदकर, खजिनदार दर्शन वैद्य, समर्थ पोकळे, ओमकार गोंदकर, प्रसाद तुरकणे, श्रेयस देव, स्मित लवांडे यांनी विशेष परिश्रम घेतलेत. या कार्यशाळेसाठी श्री साई आश्रया अनाथ आश्रमाचे संचालक श्री गणेश दळवी यांचं विशेष सहकार्य लाभलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी Lions Club International Region seven Zone वनचे zonal chairperson doctor Eknathrao Gondkar, Lions Club of Shirdi साईचे सचिव महेश वैद्य, खजिनदार वसंत घुगे, वाल्मिक तुरकणे, मनीषाताई वैद्य, नंदा घुगे, माधुरीताई शिंदे, प्राध्यापक विकास शिवगजे, प्राचार्य गंगाधर वरगुडे, विजय थोरात, संदीप गोंदकर इत्यादी उपस्थित होते.